मोबाईल दे माकडा, मोबाईल.
दादा, मोबाईल चोरून नेला काय?
होय दादा, त्या माकडाने माझा मोबाईल चोरून नेला.
ही जरा पोलिसांनी फोन लावा.
बर बर, लावतो लावतो दादा.
ए, थांब माकडा, ए, थांब.
मोबाईल दे.
अरे, माझा मोबाईल चोरून गेला, थांब थांब. दादा, चला आपण पोलीस स्टेशनला जाऊया.
चला चला, पोलीस स्टेशन जाऊया.
आईला माझा मोबाईल चोरून नेला, आई मारणार मला आता. मग शिकून मोबाईल घेतलेला. बाबा, चल पोलीस स्टेशनला. ए, फुकणीच्या, थांब, माझा मोबाईल दे.
पळ लवकर, अरे पळ, अरे पळ लवकर.
ए, थांब फुकणीच्या, थांब, माझा मोबाईल दे.
अरे
ए, पोस्टी आहे, माझा मोबाईल दे, थांब.
अय काळू बाळू, त्या माकडाला बरोबर गंडिवला आणि त्याचा मोबाईल चोरला. 25,000 तरी येतील या मोबाईलचं.
होय बॉस, डोकं तुमचं लय भारी चालतंय.
मग काय, गुडघ्यात मेंदू आहे माझा.
हा.
ए, थांबा. थांब संजय डॉन, सुट्टी नाही तुला. थांब संजय, थांब संजय डॉन.
साहेब, ही धरा तलवार, फेकून मारा त्याला.
संजय <laughs> टिपला बॅग.
काय झालं बॉस?
अरे, माझ्या डुंगणात काहीतरी घुसलं या.
हा बॉस, तुमच्या ढुंगणात तलवार घुसली या इकडे साईडला.
काय?
अहो साहेब, निघालाय तो, पळा लवकर, धरा त्याला.
अरे जाऊन जाऊन कुठं जाणार आहे? तलवार घुसले त्याच्या डुंगणात. चल निवांत. <laughs>
आईच्या गावात लय दुखायला लागलंय, काय करू आता? पकडीच्या कशाला काढलीस तलवार? आता रगात येईल.
काय काढायची नव्हती?
थांब संजय डॉन, थांब.
पळा लवकर.
हवालदार, धर त्यासनी. थांब.
साहेब, गोळी मारा त्याला.
हा, थांब, मारतो.
अहो साहेब, पेपरमिटची गोळी नाही, बंदुकीची गोळी मारा म्हटले.
अरे बुरट्या, जिवंत पकडायचा त्याला. चल, थांब.
हे पळा लवकर. हे त्याला पण बसा.
थांब संजय. संजय डॉन गावलाय. थांब, कमिशनर साहेबाला फोन करतो. हॅलो कमिशनर साहेब, संजय डॉन गावलाय. हो, त्याची टोळी पण आहे. माझ्या प्रमोशनचं तेवढं बघा. इन्स्पेक्टर करा मला.
मला फौजदार करा म्हणाव.
ए बुरट्या, मास्तर आधी होती की. Okay sir, yes sir. हा हा, धरतो सर. थांब संजय. हा, संजय डॉन कुठे गेला?
हा, तुम्ही बसा फोनवर बोलत, म्हणजे गावतील ती.
अरे बुरट्या, तुला पकडायत नव्हती मी.
अगं तिकडे गेलीत बघा ती.
थांब संजय डॉन, थांब.
ए पळा लवकर, फास्ट, कमॉन.
Hands up! माकडानू माकडानू लय पळवला मला.
चला बघला.
हवालदार हात बांधा यांचं.
ए उभा राहा इथं.
सॉरी साहेब, मी तर कमिशनर साहेबाला फोन करतो. हॅलो कमिशनर साहेब, प्रमोशनचं बघा तेवढं गावलीत ती.
हो करतो प्रमोशन, पण त्या संजू डॉनला घेऊन या आधी.
अहो येतो की, बक्षिसाच पण काय होते का बघा जरा.
साहेब मला फौजदार करा.
हवालदार घेऊन या त्यासनी, चला.
आ ए म्हाताऱ्या, तू काय करतोय इथं?
त्या संख्यानं मला बांधून घातलंय.
ओ साहेब, ही बघा इकडे काय झालंय.
हा इच्छा गावात म्हातारा कुठं आला इथं? सोड त्यासनी आता संजय डॉनला जरा. संजय डॉन थांब.
हा हा हा, वैरणीला चोरी झाली मला.
ए म्हाताऱ्या दूर दे आमची.
पैताना आणि कॅश काढी.
साहेब चला, म्हातार काय शान नव.
ए दूर दे की.
चला साहेब.
कुठं आहे संजय डॉनची टोळी?
अहो कमिशनर साहेब पळून गेली ती.
काय कामाची नाही सा तुम्ही, बघा कुठे गेलेत लवकर बघा.
बरोबर ए चल. हँड्स अप, हँड्स अप साहेब गावली बघा.
हातवर करा. <laughs> मला गावले ती. वरच्या साहेबांनी फोन करतो आणि माझं प्रमोशन करायला सांगतो.
अहो साहेब फोन लावला पळून जाते ती.
असे कसे पळून जाते ती? ए गोडा करा, गोडा करा, कर के लवकर. आज जोडणी झाली आता प्रमोशनची.
हे ज्या आहे ना कमिशनरच्या धरला आपण आणि प्रमोशन हेच करायला लागलंय.
लय भात बोड्या जाई.
हॅलो साहेब, मी कमिशनर गुलाबराव बोलतोय.
बोला गुलाबराव.
साहेब, मी त्या संजयच्या टोळीला एकट्यानं पकडलंय. आता मला गोल्ड मेडल द्या आणि माझं मोठ्या पोस्टवर प्रमोशन करा.
ठीक आहे, अभिनंदन, तुमचं प्रमोशन केलं जाईल. संजय डॉनच्या टोळीला घेऊन या तुम्ही.
आत्ताच घेऊन आलो. ए उठा. ए! तुम्ही काय करता इथं माझ्या खाली?
अहो साहेब मारून पळून गेली ती संजय डॉन ती.
काय संजय, तुला सुट्टी नाही आता. कुठं पण लप, तुला हुडकून काढणार आहे. चला उठा, रडू नका, चल.
चला साहेब.
ए चला लवकर.
हवालदार कमिशनर स्वतःच्याच प्रमोशनचं बघत होता. कशी केली आपण आयडिया?
बरोबर गंडवलं आपण कमिशनरला.
होय.
अरे माकडानू, मला काय न्यूज आहे साहेब? तुमच्या जरा थांबा थांबा.
साहेब नाही साहेब
अय भावानू, ही बघा, आजच्या दिवसात आपण 50,000ची चोरी केली आहे.
होय बॉस.
बर बर चला.
बॉस ही बघा, तुमच्या ओळखीच्या जगूबाईचं पोरग दारू पिऊन पडलं इथं.
आईच्या गावात. बर चला उचला, ह्याला घरात सोडूया.
चालतंय चला.
बस बस, काय
ए 50ची नोट गावली असेल, चला.
बरोबर असं चला उचला याला.
उठ रे.
धरा.
अरे लयच पेलंय.
जग्गूबाई,
अरे काय करताय सा?
अहो जग्गूबाई, हे बघा तुमचं पोरग तिथं दारू पिऊन पडलेलं, त्याला आम्ही सुखरूप घरला घेऊन आलोया.
बरं झालं आणलं सा, लय उपकार झाला तुमचं. शाबास संजूबाई.
बर बर चालतंय, येऊ का?
हा
बॉस, त्याचा 50 रुपये घावलेला त्याचा त्याला परत द्या की, अजून शाबासकी मिळेल.
होईल का? चालतंय. जग्गूबाई, तुमचं पोरग तिथं दारू पिऊन पडलं होतं का नाही, तिथं मला त्याचं 50 रुपये गावलं होतं, हे घ्या.
हा
50 रुपये नाही डॅडी, 50,000 रुपये पडलेलं माझं.
हा? ए 50,000 रुपये दे माझ्या पोराचं, नाही एकेकाला गोळी घालीन.
जग्गूबाई, फक्त 50 रुपयेच गावलं तर 50,000 नव्हतं गावलं, खोटं बोलतोय तुमचं पोरग.
थांब, तुझी जडते घेतो, थांब. अरे ठीक आहे, ही बघ 50,000 रुपये.
अहो ते माझा आहे जग्गूबाई, माझा पैसे.
पळतोस का ना गोळ्या घाली एकेकाला.
जातो जातो.
चाल हॉटेलला.
बाळ्या शाबास की देतील म्हटला. थांब, माकड, थांब. थांब, हाण त्याला, हाण, हाण. फुकणीच्या तुझ्या नादात 50,000 रुपये गेलं, आता माझ्याकडे फक्त 500 रुपये राहिली ती. पुढची चोरी करस तर हीच पुरवलं पाहिजे ती.
होय बॉस, ह्या भुरट्यामुळे सगळे पैसे गेले आपल्या बसलं.
माकडा.
लॉटरी लॉटरी लॉटरी, 500 रुपये भरा जिंका 20,000, 50,000, 1 लाख रुपये आणि आयफोन. Lottery lottery lottery.
भाई कसली लॉटरी बघूया, चला 500 रुपयाला लावूया. तुमचं नशीब चांगलं आहे आज, मी गॅरंटी देतो लागणार तुम्हाला 100% लॉटरी.
नाही लागली तर कातड काढणार तुझं.
लागणार लागणार.
Lottery lottery lottery.
होय, काय विषय आहे लॉटरीचा?
500 रुपये भरायचं, मी असं गोल गोल बॉट फिरवणार, जिथं बॉट थांबवशील ती तुला मिळणार.
काय सांगतेस तर 500?
भाई आयफोन वर बोट थांबवा, आयफोन मिळाला पाहिजे.
बरं बरं चालतंय, फ्री बोट थांब येऊ.
ठीक आहे, काटकीची ग्लास.
हा, ही तर चिठ्ठी काय काटकीच काय विषय नव्हता, 500 दे माझं मला.
ए, जातोस का?
बाया, माकडा, तुझ्या नादात तुला 500 पण गेलं.
ए दुकानदार, ह्याला बघितलंस का कुठं?
नाही हो.
5 लाखाचं बक्षीस आहे, याला शोधून दिला तर.
बर बर, फोटो द्या.
हा.
गावला तर सांगतो.
फोन कर.
ए या लवकर.
संजय डॉनला पकडून देणाऱ्याला 5 लाख बक्षीस. काळू, ही बघितलंस का? होय. ए त्याला पोलिसाच्या ताब्यात देऊया का? आपल्याला 5 लाख रुपये मिळतील. चल चल चल, उचल त्याला, उचल.
अरे काय करताय? अरे सोडा.
अरे तिथं पोस्टर लावलंय, संजय डॉनला पकडून देणाऱ्याला 5 लाख रुपये बक्षीस आहे.
काय?
आम्हाला 5 लाख भेटणार.
अरे माकडानो, तुम्ही माझा साथीदार आहे, मला पकडून दिलं की तुम्हाला पण जेल होणार आहे तिथे गेल्यावर.
होय काय? ए, ठेव ठेव खाली ठेव. Sorry boss, sorry
sorry sorry. माकडा, 5 लाखासाठी मला पकडताय.
sorry boss, sorry sorry sorry.
चला लवकर. ए या लवकर या रे.
सॉरी सॉरी बरं का, सॉरी.
सॉरी नको बोलू, यात माझी पण चूक आहे.
बरं बरं असू दे. नाव काय तुझं?
पायल.
घायल?
पायल म्हंटल मी.
हा पायल बी मस्त आहे नाव.
तुझं नाव काय?
माझं नाव संजय.
सगळे याला संजय म्हणते ती.
माकडा घे बस की. प्रेमानं संजय संजय म्हणते.
बर जाते मी, बाय.
ऐक की, नंबर दे ना तुझा.
कशाला?
अगं कधी कॉल करू वाटला तर करायला.
मोबाईल दे इकडे, सेव्ह करते.
बरं बरं घे.
हा घे, जाते मी.
बरं बरं चालतंय, बाय.
संजय जमलंय तुझं? बॉस बॉस जमलंय तुमचं.
बॉस वर डायरेक्ट संजय लात घालेन.
नाही नाही, सॉरी सॉरी.
ए ऐक ना, तुला काय मदत लागली तर मला सांग, मिस कॉल मारून ठेवतो.
बर बर चालतंय.
ओके.
बॉस, पलीकडच्या गल्लीत एक म्हातारा राहतोय, चला त्याच्या घरात चोरी करूया.
ए आत्ता नको, रात्री जावे, आत्ता गेलं तर गावल.
बॉस, ते म्हातारा आंधळा आहे, त्याला काही दिसत नाही, चला.
काय सांगतोयस? चालतंय चला. म्हातार झोपलंय तर हळूच जाऊन आज चोरी करूया, चला.
आणि जागा झाले तरी काय करणार आहे, आंधळा आहे म्हातारे, त्याला कुठे दिसतंय.
बुरट्या हळू बोल, म्हातारा आंधळा आहे, बहिरं नव्ह.
अरे कोण आहे सर? कोण आहे सर?
अरे बुरट्या, तू तर म्हटलं होतास म्हातारा आंधळा आहे, इतर आपल्याकडेच बघून बोलतोय, आता गावलो आपण.
अरे ते अंदाज पंच आपल्याकडे बघून बोलतोय, त्याला नाही काय दिसत.
बर बर थांब जरा चेक करतो.
कडा माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, लेन्स घातले त्या, आता सगळं दिसतंय मला.
बाबा चुकला आमचं, परत येत नाही आम्ही तुमच्या घरात.
परत इकडे फिरकू नको.
नाही नाही चला रे. हो, हो. बुरट्या म्हाताऱ्याची विकेट पाडलीस का काय?
हे बेशुद्ध झाले तर चोरी करूया,
चला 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 चला. हे भावानो बघा कुठं काय आहे का दररोज. आईला यात तर काय पैसे नाही ते. अरे ह्यात आहेत का 3 बंडल आहे ती, 70-80 हजार 100% असणार आहे ती. घे घे तुझ्याकडं, चला लवकर चला. हे या लवकर चला. आजोबा चुकलं आमचं, तुमच्या घरात चोरी केली आम्ही. ए, त्यांचं त्यांनी पैसे दे रे.
लवकर द्या नाही तर.
आईला याच्या डोक्यात मारल्यामुळे याला परत दिसायचं बंद झालं वाटतं.
होय परत दिसायचं बंद झाले. बाटल्या हे म्हातार पडले तर चला या लवकर. हा
बाहेर कोणतरी आलंय वाटतं.
हे चला गच्चीहून जाऊया, चला चला. हे या लवकर, खाली उतरायला कुठनं जागा आहे का बघूया. बाया कुठं आहे?
हाय की मागे.
हे बाळ्या ये.
हाय हाय आलो.
पैशाच बंडल टाक इकडे.
हाय घ्या.
आईच्या गावात
खाली पडला का काय?
नाही नाही, इथे छपरीवर पडलाय.
बॉस, पैशाचा बंडल खाली छपरी पडलाय तर खाली वाकून काढा तेवढा.
काढतो काढतो, पाय धरा दोघ जण.
बर बर.
सरळ धरा रे.
हा.
ए चमिया, कुठे निघालीस ग?
ए सरळ बोल, नाही तर तुला
नाहीतर काय करणार जाने मन?
धावतेच, थांब.
लाव लाव, कुणाला पण फोन लाव.
हॅलो.
हॅलो, बोल की पायल.
अरे एक मुलगा माझी छेड काढतोय.
काय सांगत्यास? कुठे यास सांग, नुसतं आलोच.
यमाई मंदिराजवळ ये, त्या पोराला चांगलं चोपून काढ.
बर बर भावांनो, पायलची कोणतरी छेड काढल्या, आलोच मी लगेच, त्याला चोपून येतो.
बॉस, आम्ही पण येऊ काय?
अजिबात नको, एकटा जाणार आहे आणि पायलवर इम्प्रेशन मारणार आहे मी. जाऊ काय? चालतंय, ओके, येतो.
बरं बरं, जावा.
राहू दे राहू दे. पायल, कोण काय म्हटलं तुला?
ह्यानं छेड काढल्या माझी.
हे ना ए! ये आईच्या गावात अंगावर पडलीस की पोकणीच्या, का छेड काढलीस? पाहिलं.
थांब, इथंच धावतो तुला.
ए जा, चल ग.
अरे थांब, तो थांब बोललाय आपल्याला.
अगं कशाला पोरं घेऊन येईन मारायला.
मग तू घाबरतेस का?
अजिबात घाबरत आहे मी. मी कोणाला कशाला घाबरू? अगे किती बी समोर येऊ दे, एकटा बस.
ए
का रे, का मारलेस? का मारलं गेला तू?
ए थांब पायल, तुझा मी बघतोय आज मी. हुआ, हुआ, हुआ. बाय मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची या रावजी. दादा जाऊ का?
नाच अजून.
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, तुम्ही बसा भाऊजी. दादा जाऊ का?
नाच नाच.
आईच्या गावात लिंब मला मारिला ग, लिंब मला मारिला, नाचू कशी नाचू कशी कंबरला चकली. मला जाऊ त्यांना घरी, आता वाजले की 12.
12 नाही 4 वाजले ती. नाच नाही तर कमरत लात घालीन.
बर बर, नाचू कशी नाचू कशी कंबर नचकली. पायल लय चोपलं त्यासनी, अशी पाया पडत होती ती माझ्या.
होय काय, अशी पाया पडत होती?
बाय मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची या रावजी. ऐक की जरा, काय झालं, ती लय जण होती ती, त्यामुळे मी जरा बेडली आलो.
अरे असू दे, माझ्यासाठी सगळं केलंस ना, आवडलं मला ते.
खरंच काय?
आवडतोस तू मला.
मला पण तू आवडतेस लय.
उद्या माझ्या घरी ये.
कशाला?
अरे तुझ्या मम्मी पप्पांना घेऊन ये आपल्या लग्नाची बोलणी करायला.
बर बर, पण मला मम्मी पप्पा नाही ती.
अरे मग तुझ्या त्या दोन मित्रांना घेऊन ये.
बर बर चालतंय, मित्रांनी घेऊन येतो उद्या. चालतंय, Bye bye.
हा चालतंय.
Yes yes yes, bye. मी लाडाची आहे. येस.
बाई, ह्याला कुठं बघितलंय का?
काय नाही बघितलं बाबा याला.
दिसला तर सांगा, 5 लाखाचं बक्षीस आहे जाऊ.
हो, सांगतो.
हा.
अगं अजून कसं काय आलं नाही?
अगं येतील मम्मी. मम्मी, हा संजू.
नमस्कार काकी.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार काकी.
नमस्कार नमस्कार. पोरग संस्कारी दिसतंय.
होय होय, संस्कार आहे.
नमस्कार काकी.
नमस्कार नमस्कार.
अरे तुला पैंजण निघलं, मला काय निघ?
अरे माकडा, पैंजण चोरतोय माझा.
माकडा पंचायत.
Sorry, sorry.
Panchayat आहे त्यांचं. काकी काकी, सॉरी बरं का, सॉरी.
मम्मी, मला ह्याच्याशीच लग्न करायचंय.
बर बर.
मला पण हिच्यावरच लग्न करायचंय.
बर बर, थांबा, आले मी.
बरं बरं, या या. तुझ्या आई काय आजच लग्न सुपर फुडत्या काय आपल्या?
मला पण तसंच वाटतंय.
Yes yes. पायल काय?
ए माकडं, हात वर करा.
धोका धोका.
गपरा, 5 लाखाचं बक्षीस आहे तुम्हाला धरून दिलं. पोरी, बोला कमिशनरला.
ओ कमिशनर, या, सापडले ते.
शाबास, हे धरा तुमचं 5 लाख रुपयाचं बक्षीस. ए चला रे.
धावतोच तुम्हा दोघीसनी परत.
चल रे.
साहेब, लय तंगालो आणि शेवटी गावली तीच.
साहेब, पाय पडतो, सोडा की.
हात बांध रे यांचं.
ए, हात पुढे करा रे.
साहेब, चुकलं आमचं, सोडा की.
गट्टा होय. आता आपल्या दोघांचं पण प्रमोशन होणार.
Thank you साहेब. ए हँड्स अप. हल्ला तर गोळी घालीन, अजिबात हलू नका.
हे बघा, तुम्ही काय बरोबर करत नाही सा, ह्याचा परिणाम लय वाईट होतील.
हो दे वाईट परिणाम, हल्ला तर डोसक्यातनं मेंदू बाहेर काढीन.
गोळी घालू नका, आता काय हलत नाही.
बार बार.
संजू काका, मला मारू नका.
काका आहे मी हा दादा मान.
दादा, संजू दादा, चुकलं आमचं.
गोळी नका मारू आम्हाला.
अहो साहेब, हात वर करून का उभा राहिलाय?
अरे माग बघ की आमच्या तो संजुडावून बंदूक लावून उभा राहिलाय.
बंदूक नाही लावलेली, मागणं काठी लावून गेला तुम्हाला.
काय?
पोलीस कसं गांडीवलं? डंगा नका नका नका, डंगा नका नका, चला रे.
ए गावल्या दे.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.